नमस्कार, मी ईस्ट वेस्ट कंपनीमार्फत बीड जिल्हा प्रतिनिधी. आपण आज शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आलो आहोत. त्या ठिकाणी आपण त्यांचे पाहत आहोत की हार्वेस्टिंग चालू आहे प्लॉटची. तर आपण त्यांनाच विचारूया की त्यांनी व्हरायटी लावली की त्यांचे फीडबॅक त्यांचा घेऊ की शेतकऱ्यांना व्हरायटी दुसऱ्या शेतकऱ्यांना ते काय सांगतात याविषयी त्यांच्याकडून माहिती घेऊया व्हरायटीविषयी त्यांच्याकडून. नमस्कार सर, व्हरायटी कोणती आहे? तुमचं नाव एकदा सांगा अगोदर.
वेस्ट वेस्ट कंपनीची मोकाशा म्हणून व्हरायटी.
मोकाशा म्हणून व्हरायटी. आता ही तुम्हाला व्हरायटी कधी लावली तुम्ही?
पण 5 जुलैला लागवड केली.
5 जुलैला. आपण बघत आहोत की बीडमध्ये एक इटफाटा या ठिकाणी प्लॉट आहे. आपण या प्लॉटवर आले आहोत. तर शेतकऱ्याचं म्हणणं आहे की त्यांनी व्हरायटी
5 जुलै.
5 जुलैला त्यांनी व्हरायटी लावलेली आहे. तर ह्याची तुम्हाला बाकीच्या व्हरायटीमध्ये आणि ह्याच्यामध्ये काय काय डिफरन्स वाटला?
टिकवण क्षमता बरी वाटली होती.
त्याची टिकवण क्षमता बरी वाटली किंवा आकाराला वगैरे ती?
आकाराला व्यापाऱ्याचं म्हणणं आहे की चांगली आहे.
हा, व्यापारी. आता ह्या सीझनमध्ये तुम्ही जी लावली ह्या सीझनमध्ये ह्याचं सरासरी वजन तुम्हाला किती पडलं फळांचं? तर आपण फळ बघू शकता इथं.
5 किलोपर्यंत आले जास्तीत जास्त.
तर आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांची ह्या पावसाळी व्हरायटी पावसाळी लागवडीमध्ये त्यांना 5 किलो कमीत कमी 5 किलोपर्यंत त्यांची फळांची सरासरी वजन त्यांचं आलेलं आहे. तर आपण बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता या व्हरायटीविषयी?
चांगली व्हरायटी, शेतकऱ्यांना लावायला काय अडचण नाही.
म्हणजे दुसऱ्या वेळेस समजा जर नवीन शेतकऱ्यांना जर लावायचे म्हणलं तर ते त्यांना हे लावण्यासाठी योग्य आहे का? बाकीच्या इतर व्हरायटीपेक्षा तुम्हाला चांगली वाटली?
मला बाकीच्या व्हरायट्याचा नाही अभ्यास जास्त, पण ही मला बरीच वाटली. आता कोणती चांगली कोणती खराब आहे काय सांगू शकत नाही.
तर आपण आपण शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार पाहतो की त्यांना ही व्हरायटी चांगली वाटली म्हणून ते प्रत्येक वर्षी ही व्हरायटीची लागवड करतायत. धन्यवाद.
धन्यवाद.